गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पासपोर्ट गैरव्यवहार प्रकरणात CBIकडून लोअर परळ PSK येथील सहाय्यक व एजंट अटकेत. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. मुंबई, 29 मे 2025. केंद्रीय अन्वेषण विभागाने CBI पासपोर्टशी संबंधित भ्रष्टाचार प्रकरणात लोअर परळ येथील पासपोर्ट सेवा केंद्रात कार्यरत कनिष्ठ पासपोर्ट सहाय्यक सत्यापन अधिकारी व एका खासगी एजंटला अटक केली आहे. CBIने या प्रकरणात गुन्हा दाखल केला असून 2023 ते 2024 दरम्यान संबंधित सरकारी कर्मचारी व खासगी एजंट यांनी संगनमत करून बनावट कागदपत्रांच्या आधारे पासपोर्ट मिळवून देण्याची लाच घेतल्याचे तपासात उघड झाले आहे. सदर आरोपींनी 7 अज्ञात व्यक्तींना अर्जदार म्हणून सादर करत त्यांच्याकडून बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खात्याचा विवरण व जन्म प्रमाणपत्र यासारखी कागदपत्रे सादर करून पासपोर्ट मिळवून दिले. तपासात ही सर्व कागदपत्रे बनावट असल्याचे स्पष्ट झाले आहे. सदर पासपोर्ट तत्काळ योजनेअंतर्गत दिले गेले असून त्यावेळी पोलीस पडताळणी टाळण्यात आली होती. मात्र नंतर झालेल्या पोलीस पडताळणीत अर्जातील पत्ते खोटे असल्याचे स्पष्ट झाले. अर्जामध्ये नमूद केलेले मोबाईल क्रमांकही बंद स्थितीत होते. सरकारी अधिकारी, एजंट यांच्यातील चाटमधून लाच स्वीकारण्यासंदर्भातील संभाषण सापडले आहे. दोन्ही आरोपी तपासात सहकार्य न करता टाळाटाळ करत होते, त्यामुळे त्यांना अटक करण्यात आली आहे. दोघांनाही विशेष CBI न्यायालय मुंबई येथे हजर करण्यात आले असून 2 जून 2025 पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तपास सुरू आहे.